नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये समाज कल्याण भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला बघा, हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या उत्क्रांतीच्या माहितीचा एक प्रमुख स्रोत असलेले नाट्यशास्त्र खालीलपैकी कुणी लिहिले? तर बघा, हे नाट्यशास्त्र भरतमुनी यांनी लिहिलेले आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन बघा, भरतमुनी. पुढे बघूया प्रश्न क्रमांक दोन बघा, पद्मश्री शोभना नारायण कोणत्या क्षेत्राशी क्षेत्रातील गुरु आहेत? तर बघा, पद्मश्री शोभना नारायण या कथ्थक या क्षेत्रातील गुरु आहेत. पुढे बघा, प्रश्न तीन आहे, जयंत नारळीकर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर बघा, जयंती नारळीकर हे विज्ञान या क्षेत्राशी संबंधित आहेत आणि त्यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे प्रश्न असा सुद्धा येऊ शकतो की जयंत नारळीकर यांना कोणता पुरस्कार मिळालेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर होईल बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. पुढे बघूया प्रश्न क्रमांक चार बघा, खालीलपैकी कोणी हिंदुस्थानी प्रचार सभेची स्थापना केली? तर बघा, हिंदुस्थानी प्रचार सभेची स्थापना महात्मा गांधी यांनी केली. पुढे बघा, प्रश्न क्रमांक पाच आहे, कोणत्या वर्षी सचिन रमेश तेंडुलकरांना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले? तर बघा, सचिन तेंडुलकर यांना दोन हजार चौदा मध्ये भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात ठेवा, दोन हजार चौदा.
पुढील प्रश्न बघण्या अगोदर बघा मित्रांनो, समाज कल्याण भरतीसाठी आपण एक टेस्ट सिरीज ठेवलेली आहे, ज्यामध्ये टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. यामध्ये बघा, एकूण दहा पेपर आहेत, ज्याची नव्याण्णव रुपये ही माफक फी ठेवलेली आहे, ज्यामध्ये बघा टी सी एसने विचारलेल्या प्रश्नांचा समावेश केलेला आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांना ही टेस्ट सिरीज हवी असेल त्यांनी बघा या दिलेल्या नंबरवरती पेमेंट करून स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे, म्हणजेच तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पी डी एफ स्वरूपात ही टेस्ट सिरीज मिळून जाईल. चला तर मित्रांनो, पुढे बघूया.
प्रश्न सहा बघा, राज्यातील महिला विकासासाठी काम करणारे कार्यकर्ते आणि संस्थांना महाराष्ट्रातर्फे कोणता पुरस्कार देण्यात येतो? तर बघा, त्यांना सावित्रीबाई फुले हा पुरस्कार देण्यात येतो. पुढे बघूया प्रश्न सात आहे, अहमदनगर जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या तालुक्यात स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापट यांची जन्मभूमी आहे? तर बघा, कोणत्या ठिकाणी? पारनेर या ठिकाणी. पारनेर या ठिकाणी सेनापती बापट यांची जन्मभूमी आहे. पुढे बघा, प्रश्न आठ आहे, पन्हाळे काजी लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? कोणती लेणी बघा, पन्हाळे काजी लेणी ही लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत? तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये पन्हाळे काजी लेणी आहेत. प्रश्न नऊ बघा, तराईंची लढाई अकराशे एक्क्याण्णवमध्ये खालीलपैकी कोणाचा पराभव झाला होता? तर बघा, महमद घोरी यांचा पराभव झाला होता. कोणत्या लढाईमध्ये? तर तराईंची लढाई कधी झाली? तर अकराशे एक्क्याण्णवमध्ये जी लढाई झाली त्यामध्ये महमद घोरी याचा पराभव झाला होता. पुढे बघूया, प्रश्न दहा आहे, भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्ये आहेत? बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये किती मूलभूत कर्तव्ये आहेत? तर बघा, एकूण अकरा मूलभूत कर्तव्ये आहेत. प्रश्न अकरा बघा, महाराष्ट्रातील पहिले महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोठे स्थापन झाले आहे? तर बघा, हे नागपूर या ठिकाणी स्थापन झाले आहे. बघा, नागपूर या ठिकाणी पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ स्थापन झाले आहे. पुढे बघूया, प्रश्न बारा आहे, भारतातील पहिले मुक्त विद्यापीठ कोणत्या शहरात सुरू झाले? बघा, कोणते पहिले मुक्त विद्यापीठ कोणत्या शहरामध्ये सुरू झाले? तर हे हैदराबाद या ठिकाणी सुरू झाले. पुढे बघा, प्रश्न क्रमांक तेरा आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ग्रामीण लोकसंख्येची एकूण टक्केवारी किती आहे? तर ती चोपन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के आहे. चोपन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के एवढी आहे. पुढे बघू, प्रश्न चौदा बघा, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जमातीचे लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे बघा, तर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातीचे लोकसंख्येचे प्रमाण हे सर्वात जास्त आहे. बघा मित्रांनो, दोन हजार अकराची जनगणना यावरती एक तरी प्रश्न हा प्रत्येक परीक्षेमध्ये येतच असतो, त्यामुळे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जातीचे लोकसंख्येच्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या डॅश टक्के इतकी होती. तर बघ किती टक्के होती? अकरा टक्के इतकी होती. प्रश्न क्रमांक सोळा बघा, औष्णिक विद्युत केंद्रासाठी प्रसिद्ध असलेले कोराडी व खापरखेडा ही ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात मोडतात? तर बघा, कोराडी व खापरखेडा ही जी ठिकाणे आहेत ही नागपूर या जिल्ह्यामध्ये मोडतात. बघा, नागपूर या जिल्ह्यामध्ये ते आहेत. पुढे बघा, प्रश्न सतरा बघा, भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाकडून राज्य धोरणाचे निर्देशात्मक तत्त्वे घेतले आहे? तर बघा, हे कोणत्या देशाकडून घेतले? तर आयर्लंड या देशाकडून घेतले. पुढे बघू, प्रश्न अठरा आहे, भारतामध्ये जर एखाद्या गावाची लोकसंख्या डॅशपेक्षा कमी असेल तर अशी एकापेक्षा अधिक गावे एका ग्रामपंचायती अंतर्गत येतात. तर किती लोकसंख्या पाचशेपेक्षा कमी असेल तर.
पुढे बघा, प्रश्न एकोणावीस आहे, खालीलपैकी कोणी मूकनायक वर्तमानपत्र सुरू केले? तर बघा, मूकनायक वर्तमानपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले. पुढे बघूया, प्रश्न वीस आहे, कोणत्या क्षेत्रासाठी परशुराम आत्माराम गंगावणे यांना दोन हजार एकवीसच्या पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले? कोणाला बघा, परशुराम आत्माराम गंगावणे यांना दोन हजार एकवीसच्या पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले. तर त्या कोणत्या क्षेत्राशी होते बघा, पारंपरिक लोककला. पारंपरिक लोककला या क्षेत्रासाठी त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक एकवीस आहे, राजीव गांधी प्राणी उद्यान महाराष्ट्रातील डॅश जिल्ह्यात आहे. तर बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे राजीव गांधी प्राणी उद्यान? तर हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. पुणे या जिल्ह्यामध्ये राजीव गांधी प्राणी उद्यान आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, खालीलपैकी कोणता शास्त्रीय नृत्य प्रकार संत आणि सुधाकर महापुरुष शंकरदेव यांनी प्रस्तुत केला आहे? तर कोणता बघा, क्षेत्रीय नृत्य हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तेवीस आहे, किशोर न्याय मंडळात किती सदस्य असतात? बघा, किशोर न्याय मंडळामध्ये एकूण तीन सदस्य असतात. पुढे बघा, प्रश्न क्रमांक चोवीस आहे, भारतातील डॅश या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. तर बघा, भारतामध्ये केरळ या राज्यामध्ये सर्वाधिक रब रबराचे उत्पादन होते. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, चिरोली टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर बघा, चिरोली ह्या ज्या टेकड्या आहेत ह्या गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहेत. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण पंचवीस प्रश्न बघितलेले आहेत, जे की तुम्हाला पेपरमध्ये नक्कीच उपयुक्त ठरतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.